पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पुणे शहरात सर्वत्र गणेशोत्सव विसर्जन मिरवणुकीची तयारी जोरदार सुरू आहे. पुण्यातील नानापेठ येथे भरगर्दीत विसर्जनाच्या पूर्वसंध्येला गँगवॉर पाहायला मिळालं. यात एका 19 वर्षीय तरुणाचा मृत्यू झाला असून पुण्यातील नानापेठेतील श्री लक्ष्मी कॉम्प्लेक्स येथे संध्याकाळच्या वेळेस ही धक्कादायक घटना घडली आहे. या प्रकरणी 19 वर्षीय आयुष गणेश कोमकर याची गोळ्या घालून हत्या करण्यात आली आहे. गणेश कोमकर याच्यावर 3 गोळ्या झाडत त्याची हत्या करण्यात आली आहे. मागच्या वर्षी 1 सप्टेंबर रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी नगरसेवक वनराज आंदेकर यांची गोळ्या घालून हत्या करण्यात आली होती. या प्रकरणात गणेश कोमकर याला अटक करण्यात आली होती. गेल्या काही दिवसापासून वनराज आंदेकर यांच्या खुनाचा बदला घेतला जाणार असल्याची चर्चा सुरू होती आणि याबाबत पुण्यातील भारतीय विद्यापीठ पोलीस स्टेशन येथे कट रचल्याबाबत एकाला अटक आणि 6 लोकांवर गुन्हा दाखल करण्यात आला होता. मात्र विसर्जनाच्या पूर्वसंध्येला वनराज आंदेकर यांच्या खुनातील मुख्य आरोपी गणेश कोमकर याच्या मुलावर 3 गोळ्या झाडत हत्या करण्यात आली आहे. माजी नगरसेवक वनराज आंदेकर यांच्या खुनातील मुख्य आरोपी गणेश कोमकर याचा मुलगा आयुष कोमकर हा पुण्यातील नानापेठेतील श्री लक्ष्मी कॉम्प्लेक्स येथे राहत होता. आज संध्याकाळच्या सुमारास काही लोकांनी त्यांच्यावर गोळ्या झाडत त्याची हत्या केली. घटनास्थळी पोलीस दाखल झाले असून अधिक तपास सुरू आहे. गणेश विसर्जनाच्या पूर्वसंध्येला पुणे हादरलं असून पुण्यातील नानापेठेत गोविंदा कोमकर यांच्यावर गोळीबार करत त्याची हत्या करण्यात आली आहे. आंदेकर टोळीकडून वनराज आंदेकर यांच्या हत्येचा बदला एका वर्षात गोविंदा कोमकर याच्या हत्या करत घेण्यात आल्याचा संशय आहे. गेल्या वर्षी म्हणजेच 1 सप्टेंबर 2024 ला पुण्यात वनराज आंदेकर यांची हत्या झाली होती. त्याच्या हत्येचा बदला आंदेकर टोळीने घेतल्याचं म्हटलं जात आहे.